स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यांतील प्रमुख सहकाऱ्यांची बैठक आम्ही आजपासून सलग 5 दिवस त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्याला राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई, मी अध्यक्ष म्हणून आणि मंत्रिमंडळातील आमचे सर्व ज्येष्ठ सहकारी उपस्थित राहत आहेत. आज प्रामुख्याने मराठवाडा विभागाची बैठक त्या ठिकाणी धाराशिव वगळता झाली. या सर्व बैठकीमध्ये छत्रपती संभाजीनगर महापालिका, ग्रामीण छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जालना जिल्हा, परभणी महापालिका, परभणी ग्रामीण, हिंगोली जिल्हा, लातूर महापालिका, लातूर ग्रामीण, नांदेड महापालिका, नांदेड ग्रामीण आणि बीड या सर्व जिल्ह्यांच्या प्रमुख सहकाऱ्यांची बैठक त्या ठिकाणी झाली. आमचे मंत्री त्या ठिकाणी बाबासाहेब पाटील होते, धनंजय मुंडे होते, विधिमंडळातील सर्व सहकारी उपस्थित होते. प्रत्येक जिल्ह्यामध्ये नव्याने सहभागी झालेले माजी आमदार आणि पक्षाचे सर्व स्तरातील पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळी राजकीय परिस्थिती प्रत्येक जिल्ह्याच्या अध्यक्षांनी त्या ठिकाणी कथित केली. राज्य पातळीवरती युतीच्या संदर्भातला जो निर्णय असेल तो सर्वांना मान्य असेल अशी सर्वांनी त्या ठिकाणी भूमिका मांडली. काही ठिकाणी महायुतीमध्ये काही पक्षांच्याकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला थोडीफार सापत्न्यतेची वागणूक निधीच्या वाटपाबाबतीमध्ये होती आहे अशी जरूर त्यांनी त्या ठिकाणी भावना व्यक्त केली. परंतु एकंदरीत महायुती म्हणून जे धोरण ठरलेलं आहे त्याचीसुद्धा माहिती प्रदेशाध्यक्ष म्हणून मी त्यांना त्या ठिकाणी दिली. आणि मग आगामी येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून नगरपालिका निहाय, जिल्हा परिषद गण गट निहाय नेमकी काय काय स्थिती असू शकेल या संदर्भातला एक आढावा आराखडा आम्ही त्यांच्याकडनं त्या ठिकाणी मागितलेला आहे. मला विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मराठवाड्यामध्ये अतिशय उत्तम पद्धतीची कामगिरी करेल.
निधी वाटपाच्या तुम्ही म्हणालात की निधी वाटपाच्या बाबतीत काही पक्षांकडनं सापत्न वागणूक दिली जाते. कुठल्या भागातल्या या तक्रारी होत्या आणि
ते काही विवक्षित जिल्ह्यापुरता होत्या, तो काय महत्त्वाचा भाग नाही, कारण अशा तक्रारी अशा परस्परांच्या बाबतीमध्ये असू शकतात, तो भाग महत्त्वाचा नाही. आगामी येणाऱ्या निवडणुकीला सर्व शक्तीने ताकदीने आपल्याला सामोरं जायचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं स्थान आहे ते अधिक बळकट करायचं आहे, पण त्याचबरोबर ती महायुती म्हणून सामोरं जात असताना वेगवेगळ्या जिल्ह्यातली राजकीय परिस्थिती काय ते आम्ही त्यानिमित्ताने समजून घेतलं.
सर, एकीकडं महायुती म्हणून आगामी निवडणुकांना सामोरं जाणार असं सातत्यानं सूचना तुमच्याकडून मांडली जाते. दुसरीकडं काही जिल्हे असे आहेत जिथं तुमच्या घटक पक्षांना मात्र स्वबळाची भाषा ऑलरेडी सुरू केलेली आहे. अशा वेळी तुमच्या पक्षाची भूमिका काय राहणार आहे, कशा पद्धतीने तुम्ही निवडणुकांना सामोरं एकट्या एकट्याने जाणार?
वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये स्थानिक पातळीवरती महायुतीमध्ये त्या त्या जिल्ह्याचे पक्षाचे प्रमुख मतं मांडतायत, ही वस्तुस्थिती काय आम्ही कुणी नाकारत नाही. उद्याही समन्वय समितीची बैठक संध्याकाळी 6 वाजता बोलवण्यात आलेली आहे, त्याला मी उपस्थित राहीन. हसन मुश्रीफ असतील, बावनकुळे साहेब असतील, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, शंभूराज देसाई आहेत, उदय सामंत आहेत. आम्ही त्यावेळेला ही जी काही वेगवेगळ्या स्तरावरती चर्चा होती आहे त्या बाबतीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी विचारविनिमय करणार आहोत आणि त्याच्यातून एक धोरण म्हणून महायुतीचं धोरण उद्या आम्ही त्या ठिकाणी निर्णयास्पद घेऊ आणि आवश्यकता वाटली तर या तिन्ही नेत्यांच्या जवळ माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांच्याजवळ आम्ही चर्चा करू.
परंतु मैत्रीपूर्ण लढतीला पक्षाच्या कार्यकर्त्यांना म्हणजे मैत्रीपूर्ण लढत ही पक्षाकडनं लढली जाईल का, की फक्त महायुती म्हणूनच तुम्ही सामोरं जाणार आहात?
आज तरी महायुती म्हणून आम्ही सामोरं जायचं नक्की केलेलं आहे, परंतु मी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक नगरपालिकानिहाय, प्रत्येक विधानसभा मतदारसंघानिहाय वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे. पहिल्यांदाच आम्ही लोकसभेला एकत्रितपणाने लढलो, पहिल्यांदाच विधानसभेला आम्ही एकत्रितपणाने लढलो. इतके वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आमची वेगवेगळी राजकीय भूमिका असल्यामुळे आम्ही परस्परांच्या विरोधामध्ये लढत आलो. मग शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेला आम्ही आणि काँग्रेस वेगवेगळे लढत आलो. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकत्रित असताना सुद्धा ते वेगवेगळे लढत आले. त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणची परिस्थिती वेगळी आहे, त्याचाच आढावा आम्ही घेतो आहोत. तो आढावा समन्वय समितीमध्ये पण चर्चा केली जाईल आणि त्याच्या संदर्भामध्ये अंतिम नेत्यांच्या जवळसुद्धा चर्चा होईल.
समन्वय समितीची बैठक उद्या आहे असं तुम्ही म्हणत आहात, तर साधारणतः उद्याच्या बैठकांमध्ये महानगरपालिकांच्या संदर्भात चर्चा होणार की जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतीच्या संदर्भात?
स्वाभाविकपणाने आता जे ऐकायला मिळतं त्याच्यामधून नगरपालिकेच्या निवडणुका ह्या दिसत आहेत. मला माहीत नाही की निवडणूक आयोगाचा अधिकार आहे, जिल्हा परिषदच्या पण आहेत आणि जी अंतिम यादी मतदारांची प्रसिद्ध करण्याचा GR किंवा त्या संदर्भातली घोषणा निवडणूक आयोगाने केली त्याप्रमाणे आता नगरपालिकेच्या बाबतीमध्ये अंतिम यादी झाली, जिल्हा परिषदेच्या बाबतीमध्ये आता अंतिम यादी ही आता लवकरच होईल आणि महापालिकेच्या बाबतीमध्ये तसं कुठं अजूनही आले नाही. त्यामुळे आत्ता निवडणूक आयोगाने जे अंतिम यादी मतदारांची नक्की करण्याचं नक्की केलं आहे त्याप्रमाणे नगरपालिका सुरुवातीला दिसते आहे. मला माहीत नाही, मी परत पुन्हा तेच बोलतो आहे, नंतर जिल्हा परिषद दिसते आहे. त्यामुळे स्वाभाविकपणाने उद्याच्या चर्चेमध्ये ज्या लगेचच निवडणुका आहेत त्या बाबतीमध्ये चर्चा होईल.
आता तुम्ही मतदार याद्यांच्या संदर्भातला मुद्दा काढलाय, त्यावरून सध्या महाराष्ट्रामध्ये रान पेटलेलं दिसून येत आहे. सत्याचा मोर्चा काढण्यात आला, त्यात आज आशिष शेलार यांनी कशा पद्धतीनं जितेंद्र आव्हाडांपासून ते रोहित पवारांपर्यंत यांच्या मतदारसंघामध्ये दुबार मतदार किती आहेत, एक मतदार किती आहे, याची आकडेवारीच एक मांडलेली आहे. जो आरोप महाविकास आघाडी आणि मनसे करत होती तोच आरोप आज अप्रत्यक्षरित्या भाजपनेही केला. मग या मतदार याद्यांच्या संदर्भामध्ये राष्ट्रवादी पक्षाची काय भूमिका आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने स्वच्छपणाची भूमिका मांडली की याच मतदार यादींच्या धरून लोकसभेची निवडणूक झाली, याच EVMच्या मशीनमध्ये लोकसभेची निवडणूक झाली, त्यावेळेला त्यांना यश मिळालं, त्यावेळेला दुबार मतं, EVMमधला दोष, याच्यापैकी कुठल्याही अवाक्षराने महाविकास आघाडीच्या कुठल्याही नेत्याने एकही शब्द काढल्याचं माझ्या तरी आठवणीमध्ये नाही. विधानसभेला सुद्धा सामोरं जात असताना मतदार यादी प्रत्येक राजकीय पक्षाच्या जिल्हाध्यक्षांना निवडणूक आयोग मोफतपणाने देत असतं, त्याची छाननी करण्याचा अधिकार प्रत्येकाला असतो. प्रत्येक राजकीय पक्षाचे BLO प्रत्येक मतदान केंद्रावरती नेमले जात असतात आणि प्रत्येक मतदान केंद्रामध्ये प्रत्येक उमेदवारांचा हा मतदार प्रतिनिधी त्या ठिकाणी असतो. त्याच्यामुळे दुबार मतदान होतं आहे का, चुकीचं नाव आलं आहे का, ही सगळी छाननी करण्याचा अधिकार प्रत्येकाला राजकीय पक्षाला निवडणूक आयोगाने घटनेने त्या ठिकाणी दिला गेलेला आहे. पराजय झाल्याच्यानंतर पराजय ज्याला पचवता येत नाही त्यावेळेला अनेक गोष्टी सामोरे होतात. यादीच्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाने सुद्धा स्पष्टता दिली. त्या निवडणूक आयोगाच्या स्पष्टतेमध्ये यादीची छाननी करण्याचं त्यांनी आदेशित केलेलं आहे. त्यावेळेला प्रत्येकजण तक्रार करू शकतं. आजही एकच बाब, आजही आपल्याला माहिती आहे की यादी प्रसिद्ध झाल्यावर हरकत आणि सूचना देण्याचा अधिकार त्याला कालावधी निवडणूक आयोग देत असतं. त्यावेळेला अभ्यासपूर्ण पद्धतीने जर का आपापल्या पक्षांनी भूमिका मांडली असती तर आज कदाचित ते बोलण्याची पाळी आली नसती.
सर, पण एकीकडे.